सर्वप्रथम बातमी बघण्यासाठी आमचे चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा.
नमस्कार, Jalgaon Parivartan न्यूज चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. भाजपच्या रावेर लोकसभेचे उमेदवार खासदार रक्षा खडसे आणि जळगाव लोकसभेचे उमेदवार स्मिता वाघ हे दोन्ही उमेदवार 28 रोजी दुपारी उमेदवारी अर्ज जाहीर करणार असल्याचे आज हॉटेल कोजी कॉटेज येथे झालेल्या भाजप सेना रिपाई नेत्यांची संयुक्त बैठकीत हा निर्णय घेण्यात आल्याची माहिती यावेळी देण्यात आली. शिवसेना आणि रिपाई हे भाजपच्या उमेदवाराचा प्रचार करणार आहेत. या बैठकीला जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, माजी मंत्री एकनाथराव खडसे, गुलाबराव पाटील, माजी आमदार चिमणराव पाटील, हरिभाऊ जावळे, खासदार रक्षा खडसे, जिल्हाध्यक्ष उदय वाघ, आमदार राजूमामा भोळे, माजी महापौर नितीन लड्ढा, सुनील महाजन, चंद्रकांत सोनवणे, माजी महापौर विष्णू भंगाळे, नितीन बर्डे, जिल्हाप्रमुख गुलाबराव वाघ, महानगर प्रमुख शरद तायडे यांच्यासह सेना, भाजप आणि रिपाईचे नेते पदाधिकारी उपस्थित होते. Jalgaon Parivartan न्यूज चॅनलतर्फे रिपोर्टर बंटी खरात, जळगाव.